या येत्या Shravan महिन्यात भगवान महादेवांची प्रखर आणि प्रभावी अशी सेवा म्हणजे शिवलीलामृत पारायण. मग ते पारायण कसे करावे, का करावे यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. शिवलीलामृत का करावे तर तुमची असंख्य संकटे, आर्थिक प्रॉब्लेम, तुमची कोणतीही इच्छा, भगवान शंकरांची कृपा, संतान प्राप्ती यासाठी असंख्य त्रासासाठी भगवान एक दिवसीय, तीन दिवसीय, सात दिवसीय पारायण केले जाते. तसेच पंधरा दिवसाचे पारायण केले जाते. तर कोणत्याही दिवशी श्रावणामध्ये तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता, तसेच सोमवारी सुरुवात करू शकता. तर यासाठी नियम काय आहेत तर यामध्ये आधी चौदा अध्याय होते, आता त्यामध्ये एक ॲड झालेला आहे. अध्याय खूप मोठे आहेत, त्यामुळे तुम्ही सात दिवसाचं पारायण करणार असाल तर प्रत्येक दिवसाला दोन अध्याय असे केले तरी चालेल. तसेच तीन दिवसाचं करणार असाल तर पहिल्या दिवशी पाच अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय आणि तिसऱ्या दिवशी चौ चार अध्याय असे केले तरी चालेल. पंधरा पंधरावा अध्याय केला नाही तरी चालतो. तसंच एक दिवसाचं पारायण करणार असाल तर तुम्हाला सर्व अध्याय एकाच दिवशी पठण करायचे आहेत. अध्याय खूप मोठे असल्यामुळे तुमचा दिवसही जाऊ शकतो. तसेच पंधरा दिवसाचे करणार असाल तर प्रत्येक दिवसाला तुम्हाला एक अध्याय पठण करायचा आहे. अशा प्रकारे तुमचे पंधरा दिवसात प पंधरा अध्याय होऊन जातील. तुम्हाला करायचं असेल तशा प्रकारे तुम्ही करू शकता. एक दिवसीय, तीन दिवसीय, सात दिवसीय किंवा पंधरा दिवसाचंही तुम्ही अध्याय करू शकता. तसेच या ग्रंथाचे पारायण करताना परअन्न वर्ज्य करायचे आहे, ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे आणि अचानक जर मासिक धर्म आला तर कोणाकडून तरी हे पारायण पूर्ण करून घ्या, कारण याच्यामध्ये खंड चालत नाही. तसेच कांदा लसूण अजिबात खाऊ नका, तो वर्ज्य करायचा आहे. तामसी पदार्थ खाऊ नका, बाहेरचं काहीही अन्न तुम्हाला खायचं नाही. झोपताना खाली सतरंजी टाकून झोपा, गादीवरती झोपू नये. तसेच ज्या दिवशी तुम्ही पारायण सुरू करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी महादेवांना एक, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ बेलपान अर्पण करावे. ओम नमः शिवाय जप करावा. तसेच ज्या दिवशी पारायणाला बसणार आहे त्या दिवशी सुचुरभूत होऊन सूर्यास्ताच्या आधी दीड तास किंवा सूर्यास्तानंतर दीड तास म्हणजेच प्रदोष काळ यामध्ये तुम्हाला म्हणजे चार ते सात किंवा आठ या टायमिंगमध्ये संध्याकाळीही तुम्ही करू शकता किंवा पहाटेही करू शकता. पहाटे नसेल तर दुपारी करू शकता. मांडणी करताना हळद, कुंकू, फुल, अक्षदा तुम्हाला महादेवांच्या पिंडीला अर्पण करायचे आहेत. उजव्या हातावर पाणी घ्या आणि प्रार्थना करा, माझी सेवा विना अडथळा करून घ्यावी. तसेच देवघरातही तुम्ही हे करू शकता, विशेष मांडण्याची गरज नाही. गणपती बाप्पाची पूजा करा, शिवपिंडी ताम्हणात घ्या, त्यावर दूध पाण्याने एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय म्हणत अभिषेक करा. शिवपिंडी स्वच्छ करा, भस्म अर्पण करा, पांढरे फूल किंवा निळे फूल अर्पण करा, बेल अर्पण करा आणि सेवेला सुरू करा. दररोज अभिषेक करायची गरज नाही. उद्यापनही करताना खूप साधा आणि सोपा आहे. एखाद्या शिवमंदिरात जाऊन कोणत्याही प्रकारचे तांदूळ सव्वा किलो किंवा सव्वा पावशेर तसेच पांढरे वस्त्र म्हणजे ज्याला आपण उपरणं म्हणतो ते अर्पण करायचे आहे किंवा दान करायचे आहे. या प्रकारे तुम्ही उद्यापन करू शकता. अशा प्रकारे तुम्ही पारायण करू शकता. ते पारायण कोणीही करू शकतं, मुलगा मुलगी किंवा स्त्री पुरुष कोणीही पारायण करू शकतं. अशाच प्रकारे महादेवांची कृपा तुमच्यावर अखंड राहण्यासाठी नक्कीच हे शिवलीलामृत पारायण करा.
या Shravan महिन्यामध्ये. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.